बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. नाशिक संभाजीनगर महामार्गावर गवंडगाव परिसरामध्ये वॅगनार कारनं मालवाहू ट्रकला पाठीमागून धडक दिली असून या धडकेत एक महिला जागीच ठार झाली असून एक जण किरकोळ जखमी झाला आहे. मध्यरात्री बारा वाजेच्या दरम्यान मालवाहू ट्रकला कारनं ही पाठीमागून धडक दिली. गवंडगाव येथील स्पीड ब्रेकरवर हा अपघात झाला असून या अपघातामध्ये कारचा चक्काचूर झाला आहे. सदर महिला सरला स्वप्नील लांडगे असे नाव असून या अपघातामध्ये ही महिला जागीच ठार झाली. दरम्यान कारचाही चक्काचूर झाल्यानं मोठे नुकसान झाले आहे. या महिलेचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय येवला येथे रात्री शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता. या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.